यानंतर त्यांच्या मिसेस ज्या एका टर्ममध्ये त्या सुद्धा नगरसेविका होत्या आणि त्यांचा सुद्धा प्रवेश या ठिकाणी महेशदादांच्या उपस्थितीत, अमित गोरखेच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करूया. त्याच्यानंतर माजी नगरसेविका अनुराधाताई गोफणे यांचा देखील या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. राष्ट्रवादीमधून त्या आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांचं देखील महेशदादा आणि अमित गोरखे यांच्या उपस्थितीत स्वागत होत आहे. यानंतर खऱ्या अर्थानं या पॅनलला जी मजबूती देण्यासाठी या शहरात पूर्णपणे नावाजलेलं असं एक कुटुंब, ज्या कुटुंबाचे दोन प्रमुख भाऊ हे आज आणि तिसरा प्रमुख भाऊ हा नंतर दादा सांगतील त्यावेळेस अशा पद्धतीने लवकरच या ठिकाणी प्रवेश करणारे ते म्हणजे आपल्या माजी नगरसेवक प्रसाद शेट्टी, जे या पॅनलमध्ये आपल्या ओपन ओपनचे उमेदवार असणार आहेत, तर त्यांचं स्वागत महेश दादा आणि अमित गोरखे यांना मी विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं. यानंतर दुसरे माजी नगरसेवक जे आपल्या टागोर नगर आणि आकुर्डी परिसरामध्ये ज्यांनी मागच्या वेळी सुद्धा अत्यंत चांगली लढत याच प्रभागामधून ओपनचा उमेदवार म्हणून दिली होती, असे आपले सगळ्यांचे आवडतं आणि विशेष करून महेशदादा महेशदादांचं जास्त आवडतं लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांच्या प्रेरणेमुळे ते आपल्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतात, असं महेशदादांना मी विनंती करतो माजी नगरसेवक उल्हास शेट्टी यांचं देखील त्यांनी या ठिकाणी स्वागत करावं, प्रवेश करावा. यानंतर प्रसाद शेट्टी आले आणि संजय जगताप आले नाही, काहीतरी विचित्र होईल म्हणून संजय जगताप हे जे राष्ट्रवादीचे सरचिटणीस आहेत शहराचे, त्यांचा देखील प्रवेश या ठिकाणी महेशदादा आणि अमित गोरखे यांच्या शुभ हस्ते आपण करून देत आहोत. यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या या प्रभागामध्ये इच्छुक म्हणून ज्यांना खूप प्रयत्न करत होते ते आणि तिकीट जर मिळालं असतं तर नगरसेवक देखील झाले असते, अशा पद्धतीचं काम गेल्या पाच सहा महिन्यामध्ये ज्यांनी उभं केलं.
आज मी कोणाचं नाव घेतो तुम्हाला माहितच नाही. तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी आणि त्यांच्या मिसेसनी या ठिकाणी काम उभं केलं असे महेश आपल्या महेश साठे यांचा देखील या ठिकाणी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. आणि अत्यंत खिलाडी वृत्तीने त्यांनी महेश दादांना शब्द दिला, दादा मला तिकीट नाही मिळालं तरी मी भारतीय जनता पार्टीचंच काम करणार, कुठल्याही परिस्थितीत चारही नगरसेवक निवडून आणण्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावणार असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिलाय. यानंतर आपल्याकडं ज्यांची आणखीन एक उमेदवारी, चौथा उमेदवार जो आपला बाकी राहिला आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आपल्या विद्यानगर दत्तनगर भागामध्ये ज्यांचं अत्यंत चांगलं वर्चस्व सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे अशा अमित बाबर यांच्या मिसेस ऐश्वर्या अमित बाबर ह्या सुद्धा आपल्या पॅनलच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी त्यांचा प्रवेश या ठिकाणी आपण करून घेतोय. तर महेश दादा आणि अमित गोरखेंना विनंती आहे की या दोघा नवरा बायकोंचा आपण प्रवेश या ठिकाणी करून घ्यावा. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आई वडील मुलगा आणि सून असा संपूर्ण हा बाबर परिवार आपल्या सुमित बाबर देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनाही विनंती की त्यांनी या ठिकाणी यायचंय, त्यांचा देखील प्रवेश या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी या ठिकाणी शेट्टी कुटुंबाचा पाठीचा कणा म्हटलं तरी हरकत नाही. अशा पद्धतीनं प्रत्येक प्रत्येक वेळी त्यांना साथ देणारे महेश बँकेचे व्हाईस चेअरमन आणि आमच्या बरोबर सातत्याने माझ्या बरोबर एकत्र शाळेत असणारा आमचा मित्र, एकत्र क्रिकेट खेळणारा आमचा मित्र अजय लड्डा यांचं देखील या ठिकाणी आपण महेश दादा आणि अमित गोरखे यांच्या उपस्थितीत प्रवेश घेत आहोत. त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीत सहर्ष स्वागत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष लवकुश यादव यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यांना देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार मनोजदादा लांडगे सन्मानित करतात. त्यानंतर आहे गणेश कोलमाने यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश होत आहे. सुभाष वर्मा यांनी देखील या ठिकाणी यायचं, त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे. क्रिश शेट्टी क्रिश शेट्टी यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे. सूरज कुटे
भारत माता की जय.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी व्यासपीठावर बसून घ्यायचे, सगळ्यांनी व्यासपीठावर बसायचे.